चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. कढईतली पुरी मग गुरफटून बसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. काही केल्या खुलेना, जरासुद्धा फुलेना. झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं, झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं. अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली, अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. पुरी झाली लाल लाल, तिचे फुगले गाल गाल. पुरी झाली लाल लाल, तिचे फुगले गाल गाल. मन आले भरू, डोळे लागले झरू. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली, तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली, खीर थंड झाली, वाटीत बसून आली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली, लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरी ताई पुरी ताई बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक गडे. अहं अहं. चार शब्द ऐकेल ती पुरी ती कसली, चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, तिकडून ताई आली, तिने युक्ती केली. खिरीची आणि पुरीची खूप गट्टी झाली, खिरीची आणि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की झाली, तेव्हापासून त्यांची जोडी पक्की झाली. कढईतली पुरी मग कधी नाही रुसली, कढईतली पुरी मग कधी नाही रुसली.